नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे शाश्वत गोट फार्म, कुपवाड MIDC, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी. तर या फार्मवर सध्या विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बिटलचा एक मेल एक फिमेल. तर आपण पाहणार आहोत, करूया व्हिडिओला सुरुवात.
एंट्री गेटमधून आतमध्ये आल्यानंतर मेन शेडकडे जाताना हा नजारा पहा. चारा आहे उजवीकडे, हा red Napier, smart Napier, super Napier आहे. फळांचे झाडं आहेत, बदाम, नारळ, चिकू, केळी. मेन शेड समोर आहे. मेन शेडकडे आपण चाललेलो आहोत. डावीकडे ही चारा आहे, शेवगा, सुबाबळ, तुती. शाश्वत गोट फार्म, कुपवाड MIDC, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 9422470655. समोर पाहू शकता पाण्याच्या टाक्या आहेत दोन. मेन शेडकडे आपण चाललेलो आहोत आणि हे डावीकडे हे शेड आहे मेन शेळ्यांचं. दोन्ही साईडला मोकळा स्पेस आहे, पाहू शकता आपण. शेडच्या दोन्ही बाजूला अशी मोकळी जागा आहे आणि मेन शेडच्या आतमध्ये आत जात असताना या अशा पद्धतीने आपल्याला पाहायला भेटते. गव्हानी सुका चारा टाकलेला आहे, हरभरा भुसा सध्या. बिट्टलच्या मेल फिमेल काही उस्मानाबादी पण आहेत, पाहू शकता आपण दोन्ही साईडला. आणि पलीकडे हे पिल्लाचा कप्पा आहे, लहान पिल्ला आहे त्याच्यात. हां, हे पिल्लं पाहू शकताय, लहान पिल्लं आहेत. पिल्लासाठी एक गव्हाण बनवली आहे छोटीशी, वरती पिल्लं बसलेले आहेत. आणि फार्मचा ज्यावर ब्लड लाईनचा हा ब्रीडर पाहू शकता आपण. याचं नाव आहे गोल्डन. 6 दातावर, उंची 43, वजन 80 किलो. हा सेलसाठी नाही आहे, ब्रीडर आहे फार्मवर सध्या. ज्यावर ब्लड लाईन एकदम टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. 6 दातावर, 43 उंची, वजन 80 किलो, ज्यावर ब्लड लाईनचा आहे मित्रांनो हा ब्रीडर. गोल्डन नाव आहे त्याचं. पाहू शकता क्वालिटी गोल्डनची एकदम जबरदस्त. आणि मित्रांनो विक्रीसाठी असलेला हा मेल आहे ब्लॅक कलरचा, हा ती त्याची आई आहे समोर बरोबर त्याच्या. हा एक मेल विक्रीसाठी आहे. हा 4.5 महिन्याचा आहे, 4.5 ते 5 महिन्याचा आहे, वजन 20 किलो. हा रेड आईजमध्ये आलेला आहे मित्रांनो मेल, पण क्वालिटी जबरदस्तमध्ये एकदम. कानाची लांबी, रोमन नोज, शिंगाचे ठेवण, बॉडी स्ट्रक्चर टॉप क्वालिटीमध्ये.
हा एक मेल आहे आणि एक फिमेल आहे, ती तुम्हाला पुढे दाखवतो. 4.5 ते 5 महिन्याचा हा मेल, 20 किलो वजन. आणि ही फिमेल आहे, पाहू शकताय, ही छोटी फिमेल, ही पण 4.5 महिन्याची आहे, 4.5 ते 5, वजन 13 किलो आहे हिचं. ही पाट आणि तो बोकड विक्रीसाठी आहेत. ही पाट तिची आई सोबत आहे, आईची क्वालिटी पाहू शकता आपण. 4.5 ते 5 महिन्याची पाट, वजन 13 किलो. हिची क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकताय, व्हाईट आईजमध्ये आहे. आणि ही एक म्हैस एक विक्रीसाठी आहे मित्रांनो. चौथं वेत, 20 दिवसाच्या आसपास व्हायला बाकी आहे. 9 ते 10 लिटर दूध देण्याची क्षमता आहे हिची. तर कुणाला खरेदी करायची असल्यास मेल फिमेल किंवा ही म्हैस, तर संपर्क नक्की करा खालील नंबरवर. कुपवाड MIDC, तालुका मिरज, जिल्हा सांगली, शाश्वत गोट फार्म. धन्यवाद.